पंडित सुंदरलाल कमिटीच्या शिफारसीची अंमलबजावणी करा, सय्यद मुजफ्फर अली इनामदार. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद संस्थान भारतात विलिनीकरण झाल्यानंतर पोलीस कारवाईच्या नावावर बहुसंख्य मुस्लिम समुदायाचे संभाव्य झालेले नुकसान आणि हिंदू मुस्लिम दरम्यान निर्माण झालेल्या कटुतेच्या पार्श्वभूमीवर देशाचे पहिले पंतप्रधानांच्या वतीनं केंद्र सरकारनं माननीय पंडित सुंदरलाल कमिशनची स्थापना केली होती. या कमिशननं हैदराबादसह मराठवाडा विभागाचा दौरा करून केंद्राला आपला अहवाल सादर केला होता. सदर अहवालातील शिफारशीची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. पंडित सुंदरलाल कमिशननं केलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यात यावी. हैदराबाद संस्थान एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये भारतात सामील झालं. त्या काळात केंद्र सरकारनं पोलीस ॲक्शन कारवाई केली. या कारवाईच्या काळात समाजकंटकाकडून मुस्लिम समाजाच्या जीविताचं आणि मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. असंख्य महिलांवर अत्याचार झाले. अंध, अपंग, निराधार महिलाही यामधून सुटल्या नाहीत. मुस्लिम समाजाची दुकानं लुटण्यात आली. हजारो एकर जमिनी बळकावण्यात आल्या. सोने, चांदी अशी संपत्ती पळण्यात आली. असंख्य जन बेवारस झाले. अशा कुटुंबाचा शोध घेण्यात यावा, त्यांच्या वारशांना आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी व त्यातील दोषींच्या नावे असलेली संपत्ती जप्त करून नुकसान झालेल्या पीडितांना आर्थिक मदत द्यावी. तसेच पोलीस ॲक्शनच्या वेळी मृत्यू झालेल्या लोकांचं मृत्यू प्रमाणपत्र नगरपालिकेकडून देण्यात यावं, अशी नगरपालिका व ग्रामपंचायत यांना सूचना देण्यात यावी, अशी मागणी आम्ही मागील चौदा ते पंधरा वर्षापासून करीत आहोत. परंतु अद्याप त्यावर काही काही कारवाई झालेली नाही. पंडित सुंदरलाल कमिटीच्या शिफारशी अंमलबजावणी करावी, अशी मागणी एम आयच्या एम I एमच्या वतीनं औसा व पीडिताच्या वतीनं औसा तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती यांना आज रोजी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी एम I am Ausa प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार, मौला पठाण, हरुंका पठाण, इस्माईल बागवान, सय्यद शहाबुद्दीन, शेख नय्यूम यांची उपस्थिती होती.
साठी आपण निवेदन दिलं.
आज निवेदन यासाठी देण्यात आलं, पंडित सुंदरलाल कमिशनच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यासाठी सतत आम्ही तेरा व- ते चौदा वर्षापासून मागणी करत आहोत. पोलीस ॲक्शनच्या नावाखाली ज्या लोकांची निष्पाप हत्या करण्यात आली होती, ज्या लोकांना ज्यांचे घरं लुटण्यात आली होती, या लोकांसाठी देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी निजाम स्टेटचा एक दौरा केला आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे अल्पसंख्याक व समाजावर खूप अन्याय करण्यात आला आहे. त्या संदर्भात त्यांनी एक समितीची नेमणूक केली, पंडित सुंदरलाल कमिशन. ह्या कमिशनचा रिपोर्ट तयार सादर करण्यात आला, परंतु त्याच्यावर अंमलबजावणी अद्याप करण्यात आलेली नाही. दोन हजार बारापासून आम्ही मागणी करत आहोत, त्याला पंच्याहत्तर ते शहात्तर वर्ष होत आहेत.
त्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी यांनी असं नमूद केलं होतं की ज्या लोकांचे नुकसान झालेले आहे त्यांची सर्वांची पाहणी करण्यात यावी. त्या समितीने पाहणी करून अहवाल सादर करण्यात आला, पण तो अहवाल आत्तापर्यंत दाबून ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही सतत मागणी करत आहोत. हे मागणी तहसीलदार साहेब मार्फत माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे करत आहोत. आम्ही आपल्या माध्यमातून प्रशासनाला, सरकारला त्याचा पीडित म्हणून मी मानी मागणी करत आहोत की त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले त्यांचे नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.